सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आपल्या घरात सुख समाधान यावं आपल्या पतीची मुलांची भरभरून प्रगती व्हावी म्हणून महिला प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी असे उपाय करतच असतो आपण पण काही असे एक एक मिनटाचे दोन दोन मिनिटांचे असे उपाय असतात ज्यामुळे आपल्या घरात सुख शांतता समृद्धी आनंद आरोग्य वैभव ऐश्वर मिळू शकते कोणते बरं ते दोन मिनिटांचे उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की करा तर हे उपाय तुमच्या जीवनात भरपूर धन सुख आनंद समाधान मिळवून देतील तुम्हाला तर दर मंगळवारी आपल्या दे घरातील देवाऱ्यात कुल स्वामिनीचा कलश नक्कीच भरावा जरी तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तरीही साडेतीन शक्तीपीठांचे नाव घेऊन तुमची ज्या देवी आईवर श्रद्धा असेल तुम्ही भक्ती करत असाल त्या देवी आईचं नाव घेऊन आपण कलशाची स्थापना दर मंगळवार किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या देवघरात करायची आहे मंगळवारी घरात गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा लाल फुलं अवश्य व्हावे खडी साखर किंवा गुळ खोबरं असेल तुमच्याकडं बाप्पाला नैवेद्य दाखवून संध्याकाळी बाप्पाची आपल्या कुलदेवीची आरती अवश्य करावी तुम्हाला जेव्हा म्हणजे शुक्रवारी वेळ मिळेल शुक्रवारी करा मंगळवारी वेळ मिळेल मंगळवारी करा मी तर म्हणेल की मंगळवारी पण करा शुक्रवारी पण करा आपल्या कुलदेवीची आरती बाप्पाची आरती अवश्य करावी ह्या दोन दिवशी तरी आठवड्यातून तुम्हाला ह्या दोन दिवस तरी आपल्या कुलदेवीसाठी आपण वेळ काढलाच पाहिजे आता आपल्या गणपती बाप्पाची आरती केली पाहिजे आणि तुम्हाला झालंच तर तुम्ही संध्याकाळी दोन मिनिटाची तरी आरती रोज अवश्य करावी एक स्वामींची आरती करावी एक आपल्या बाप्पाची आरती करावी एक कुलदेवीची आरती करावी अशी आरती तुम्ही दररोज केली तरी चालेल पण नसेल वेळ कोणाला तुम्हाला तर तुम्ही मंगळवार आणि शुक्रवार दोन मिनिटांची आरती अवश्य करावी आरती कापूर आरतीच करावी थोडं का होईना भीमसेनी कापूर असेल तुमच्याकडं किंवा साधा कापूर असेल दोन तीन कापराच्या वड्या जाळायच्या आणि आपल्या कुलदेवीची आपल्या बाप्पाची आरती अवश्य करावी आणि आपल्या मुख्य उंबरठ्यावर सुद्धा मातीच्या पंतीत एक किंवा दोन कापूर वड्या तुम्ही जाळायला आजपासूनच सुरुवात करा दर मंगळवारी आणि शुक्रवारी नित्य नियम बनवून घ्या एक ती मातीची पंती तशीच राहू द्या त्यातच तुम्ही दर दर मंगळवार आणि शुक्रवार दोन दोन कापूर वड्या जाळत गेलात तरीही चालेल खूप चांगले तुम्हाला फरक दिसून येतील घरात संपूर्ण नकारात्मकता निघून जाण्याची खूप प्रभावी उपाय आहे हा जालिम उपाय आहे तुम्ही फक्त दोन कापऱ्याच्या वड्या दर मंगळवारी आणि शुक्रवारी एखाद्या मातीच्या पंतीत किंवा दिवा असेल त्या दिव्यात जरी जाळल्या तुम्ही तरीही चालेल पण मुख्य उंबरठ्यावर तो दिवा ठेवा किंवा मातीची पंती ठेवा आणि त्या दोन कापूर वड्यात जळू द्या बघा काय तुम्हाला चमत्कारिक बदल दिसून येतील देवीला दर मंगळवारी किंवा महिन्यातून एका मंगळवारी त्यात पौर्णिमा मंगळवारी आल्यास देवीला पानाचा विडा तांबूल अर्पण करावा खूप प्रभावी ठरता ठरतो हा, हा उपाय आणि नंतर तो तांबूल विडा पानाचा घरातील इतरांनी म्हणजे तुमच्या घरातील सर्व मंडळींनी प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल तुमच्या घरात इतका फरक जाणवेल की घरातील सर्व इडा पिडा कायमची दूर होईल तांबूल अर्पण करून बघा मंगळवार किंवा शुक्रवार तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तांबूल अर्पण करा घरातील पुरुष मंडळींची तुमच्या पतीची मुलांची खूप प्रगती होईल तुम्हाला दिसून येईल चांगला प, फरक घरात घरा धन धान्य भरभराट होईल तुमच्या तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल स्वतःचे घर गाडी मुलबाळ होत नसेल ते सुद्धा होईल लग्नाकार्यातील अडथळी असतील त्या सुद्धा दूर होईल तुमच्या मनासारखंच होईल म्हणून दर मंगळवारी किंवा तुम्हाला महिन्यातून एखादा मंगळवार शुक्रवार देवीला एखादा विडा गोड विडा तुम्ही बाहेरून बनवणार एखाद्या पानटपरीतून किंवा तुम्ही घरी जरी पानाचा विडा बनवला तरीही चालेल खूप चांगला फरक दिसून येईल शुक्रवारी पण घरातील लक्ष्मी इतरांना देऊ नका आणि त्यात संध्याकाळी तर अजिबात नाही ना खूपच वाईट परिणाम होतात शुक्रवारी महिलांनी नक्कीच केस धुवावे तुम्हाला आठवड्यातून रविवारी धुवायचे असतील तुम्ही धुऊ शकतात पण आठवणीने शुक्रवारी केस धुवत जा शुक्रवार हा माता लक्ष्मीचा असतो आणि त्या दिवशी जर तुम्ही केसावरून डोक्यावरून पाणी घेतलं तर खूप तुम्हाला चांगले फरक दिसून येतील माता लक्ष्मी कायम माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो आपल्याला तुमच्या घरात लहान मुली असतील त्यांचे सुद्धा केस ह्या दिवशी शुक्रवारी धुवत जा शुक्रवारी घरात फरशी पुसताना पाण्यात गुलाबजल टाकून फरशी पुसत जा एखादी गुलाबजलची दहा वीस रुपयाची बाटली आणून ठेवा फक्त एक चमचाभर जरी पाण्यात टाकलं तुम्ही बादलीभर पाण्यात गुलाबजल आणि त्याने दर शुक्रवारी जर फर फरशी पुसायला तुम्ही सुरुवात केली तर बघा पैशांचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही इतके धनवान व्हाल की माता लक्ष्मी चारही हातांनी तुमच्या घरात भरभराट करेल खूप चांगला आणि सोप्पा उपाय आहे करून बघा एक चमचाभर फक्त गुलाबजल टाकत जा फरशी पुसण्याच्या पाण्यात आणि करून बघा हा सुद्धा उपाय त्याचबरोबर शनिवारी सुद्धा मूडभर खडं मीठ आपल्या पा, बादलीभर पाण्यात टाकायचं आणि त्याने आपली फरशी पुसून टाकायची कशालाच नकारात्मकता राहत नाही घरात काना कोपरा पुसून काढा तुमच्याकडं मेढ येत असेल बाई येत असेल तिला सांगून करा हा उपाय नाही तर तुम्ही स्वतः करा शुक्रवारी आपल्याला गुलाबजलाने फरशी पुसायची आहे आणि शनिवारी खड्या मिठाने पु फरशी पुसायची आहे दोन दिवस तरी दोन मिनिटांचा हा उपाय अवश्य करून बघा शुक्रवारी घरात तांदळाची थोडीशी खीर बनवून आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा तुम्ही शेवायांची बनवायची असेल तुम्ही शेवायांची बनवा तांदळाची बनवायची असेल तांदळाची बनवा पण माता लक्ष्मीला नैवेद्यात थोडीशी खीर अवश्य दाखवा शुक्रवारी कबुतरांना किंवा इतर पशु पक्ष्यांना तुम्ही बाजरी ज्वारी जे धान्य तुमच्याकडे असेल ते आनंदाने खाऊ घाला तुम्हाला जर खूप धन हवे असेल जीवनात पैसा हवा असेल तर दर शुक्रवारी कावळ्याला दही भात साखर नाही तर गोड दही खाऊ घालावे तुमच्या गच्ची असेल तुमच्याकडं गॅलरी असेल तिथं थोडंसं घासभर दही आणि भात साखर एकत्र करून ठेवून द्या किंवा नुसतं दह्याचा आणि त्यावर थोडीशी चिमुटभर साखर ठेवून द्या कावळे पक्षी खाऊन जातील असे केल्याने पितृ दोष सुद्धा दूर होतात पित्रांचे आशीर्वाद जर मिळाल्याने तुमच्या जीवनातील पैशांसंबंधी सर्व अडचणी दूर होतात पैशांसंबंधित काय आपल्या जीवनातील सर्व अडचणी पितृ दोष पितरांचे आशीर्वाद मिळाल्याने दूर होतात पितृ दोष दूर होतो तुम्ही करून बघा एखाद्या शुक्रवारी कावळ्याला दही भात साखर गोड हा नैवेद्य खाऊ घालून बघा आपण आमावसेला तर करतोच एखाद्या शुक्रवारी पण करून बघा दोन मिनिटाचा उपाय तुमच्या जेवणातला थोडासा आधी तुम्ही खाण्याआधी भात थोडासा गोळाभर भात काढा त्यावर थोडंसं ताजं दही टाका थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि तुमच्या गच्चीवर ठेवून या बघू नका कावळे खाताय की कबूतर खाताय ठेवून या फक्त बघा काय चमत्कारिक बदल दिसून येतात तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी कधीच कुणाला कांदे मीठ हळद साखर दही तेल तूप देऊ नका पैसे देऊ नका महिलांनी ह्या गोष्टी पाळल्यास पाहिजे तरच तुमच्या घरात माता लक्ष्मी कायम वास करते ह्या आपले दोन -दोन जे उपाय असतात खूप प्रभावी ठरतात आपल्या जीवनात आपण काही वेळा चुका करतो आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात आपण म्हणतो मी हे करते ते करते पण काय होतं ना हे दोन मिनिटाचे उपाय आपणे करून करणे राहून जातात म्हणून आपल्याला काहीतरी मग संकटांना सामोरं जावं लागतं माता लक्ष्मी यामुळे नाराज होते म्हणून संध्याकाळी देऊ नका आपल्या घरातून राग आला चालेल पण देऊ नका तुम्ही जर रोज देवाऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावत असाल तर खूप चांगले पण नसल लावत तुम्ही मंगळवार शुक्रवार नित्य नियमाने गाईच्या तुपाचा दिवा लावत जा तुळशी जवळ सुद्धा लावा काही महिला माझ्या मैत्रिणी ऑफिसला जातात जरा उशिरा घरी येत असतील जर घरात कुणी असेल घरातील मंडळी त्यांना लावायला सांगा नाही तर तुम्ही जेव्हा घरी याल जरा उशीर झाला तरी चालेल आल्यावर आपल्या घरात देव आपल्या देवघरात दर मंगळवारी शुक्रवारी देवीसमोर देवी तुपाचा दिवा लावायला विसरू नका अवश्य लावा दर मंगळवारी शुक्रवारी देवी आईची आरती करायला विसरू नका आणि ती पण कापूर आरती करा शुक्रवारी देवीला लाल फूल जास्वंदाचे मिळाले तर नक्कीच व्हा मंगळवार शुक्रवार आपल्या देवी आईला वेणी चढवायला विसरू नका तुम्ही मंदिरात गेला एखादी वेणी बरोबर घेऊन जा मंदिरात नाही जाता आलं आपल्या घरात जो कलश भरतो देवी आईचा त्या कलशाला तरी वेणी अवश्य चढवा माता लक्ष्मीला अवश्य व्हावी एखादी वेणी खूप प्रसन्न होते देवी अशाने मंगळवार शुक्रवार आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे आठवणीने करायला हवं अवश्य करा खूप चांगले तुम्हाला रिझल्ट तुमच्या आयुष्यात दिसून येतील तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे देवी माता लक्ष्मीची मूर्ती असेल श्रीयंत्र असेल तुमच्या देवी आईचा टाक असेल कुलदेवी आईचा तर ह्या दिवशी शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा गुरुपुष्य अमावस्या पौर्णिमा शुक्रवार मंगळवार पाहून देवी आईवर श्रीयंत्रावर कुंकुमार्जन नक्की करावे शुभ लाभ आपल्याला खूपच शुभ ठरते यामुळे लाभ तुम्हाला कामात यश मिळवायचं असेल किंवा लग्न कार्यातील अडथळे दूर करायचे असतील तर शुक्रवारी चणे आणि गूळ गाईला खाऊ घालत जा खूप चांगले परिणाम दिसून येतील तुम्हाला प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल किंवा तुम्ही कुठल्या कामाला जात असाल <coughs> सॉरी तर बरोबर चणे आणि गुळ घेऊन जा आपल्या हाताने गाईला गो मातेला खाऊ घाला आणि मग पुढं कामाला जा तुमच्या कामानिमित्त बघा तुम्ही यशस्वी होऊनच घरी याल एवढं मी तुम्हाला नक्कीच सांगते गाईला फक्त चणे आणि गुळ खाऊ घाला ज्यांच्या लग्नाकार्यात प्रॉब्लेम येत असतील कुंडलीत काही अडथळे असतील किंवा कुंडली जमत नसेल लग्नाकार्यात भरपूर अडथळे येतात लग्नकार्यात पण मग काय करायचं दर शुक्रवारी चणे आणि गुळ गाईला हाताने खाऊ घालायचं वर किंवा वधू आणि ते जवळ नसतील आई वडिलांनी खाऊ घातलं तरीही चालेल पण गाईला चणे आणि गुळ खाऊ घाला बघा प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी ठराल आणि लग्नकार्यातील सर्व अडथळेसुद्धा दूर होतील तर घरातील महिलांनी जर हे दोन मिनटाचे उपाय आपल्या घरात जीवनात केले तुमच्या घरात सुख आनंद समाधान नक्कीच तुम्हाला मिळवून देतील हे दोन मिनिटाचे उपाय आणि घरात तुमच्या तुमची कुलदेवी माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील तुमच्यावर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद